तुम्हाला सात वर्षांचा अनुभव तरी तुम्ही मुख्यमंत्री, मग अजितदादांना अनुभवावरुन मुख्यमंत्रीपद का नाकारलं? सुनील तटकरेंनी अनुभवाचं गणित मांडलं. तुम्हाला सात वर्षांचा अनुभव तरी तुम्ही मुख्यमंत्री झालात, मग अजितदादांना सुद्धा सात वर्षांचा अनुभव असताना त्यांना मुख्यमंत्रीपद का नाकारलं, असा सवाल ajitpawar यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांना केलाय. मुंबईत ajitpawar यांच्या राष्ट्रवादीने पंचवीसावा वर्धापन दिन साजरा केला, यावेळी ते बोलत होते. सुनील तटकरे म्हणाले, पंचवीस वर्षापासूनचा संघर्ष पाहतोय, स्वाभिमानाच्या मुद्द्यावर लढलो. शिवाय त्या कालावधीमध्ये परकीय नागरिकाचा मुद्दाही या कालावधीमध्ये होता. राजकारणामध्ये अनेकदा भूमिका बदलावी लागते, परंतु घेतलेल्या भूमिकेत देखील बदल करावा लागतो. हे पक्षाच्या स्थापनेनंतर काही कालावधी लक्षात आलं. ज्या पक्षापासून फारकत घेतली, विधानसभेच्या निवडणुका स्वतंत्र लढल्या, शिवसेना भाजपने केली नसेल तेवढी टीका त्या कालावधीमध्ये काँग्रेस पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर केली. त्यावेळी निवडणुकीचे निकाल संमिश्र लागले होते. आजच असं काही अघटित घडल्यासारखं काही बालमंडळी सांगतात, अशी टीका सुनील तटकरे यांनी रोहित पवार यांच्यावर केली आहे.
समज आता मधल्या कालावधीमध्ये दूर होत जाते आहे. दादा तर म्हणाले नवखेच होते, मला काय कळू शकलं नाही मुश्रीफ साहेब. मी थोडासा इतिहासाचा धनंजय अभ्यासक आहे. मला आठवतं की अठ्ठ्याहत्तर साली ज्याला पवारसाहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले, या देशातील सर्वाधिक तरुण मुख्यमंत्री आदरणीय पवारसाहेब ही एक काळाच्या या याच्या इतिहासामध्ये नोंदली गेलेली आहे. अनुभव नव्हता दादाना. दादा तर एकाण्णव साली राजीव गांधीच्या नंतर सर्वाधिक मतांतर काय लोकसभेमध्ये जर काय कोण निवडून आले तर बारामती लोकसभा मतदारसंघातून एकाण्णव साली अजित दादा तुम्ही त्या कालावधीमध्ये निवडून आला. पवार साहेब त्याला देशाचे संरक्षण मंत्री म्हणून गेले. हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून गेला. चव्हाण साहेब ज्यावेळेला दिल्लीला पंडित जवाहरलाल नेहरूंनी बोलवलं, चीनचं युद्ध झालं, त्याला तसंच महाराष्ट्रामध्ये म्हटलं गेलं. आणि एक्याण्णव सालामध्ये सुद्धा चव्हाण साहेबांचे मानसपुत्र म्हणून पवार साहेब ज्याला दिल्लीला गेले त्यावेळेला हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून गेला असं वाक्य केलं गेलं. दादा तुम्ही त्यावेळेला सुधाकर नाईक साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री झालात. तुम्ही त्यावेळेला आमदारी झाला होतात बारामतीची, किंवा त्यावेळेला पोटनिवडणूक व्हायची राहिली होती. त्या कालावधीमध्ये अडीच वर्ष तुम्ही राज्यमंत्री राहिलात आणि माझी नी तुमची ओळख तुम्ही राज्यमंत्री असताना झाली. त्यावेळेला मी जिल्हा परिषद अध्यक्ष होतो रायगडचा. तुम्ही त्यावेळेला कृषी फलोत्पादन खात्याचे राज्यमंत्री त्यावेळेला होतात. आणि रायगड जिल्हा परिषदेच्या एका कामाच्या निमित्ताने मंत्रालयामध्ये ज्यावेळेला तुम्हाला मी पहिल्यांदा भेटलो त्यावेळेला तुमच्या पहिल्याच ओळखीमध्ये एका भेटीमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जाणवलं की हे काहीतरी भलतंच.
अजब रसायन आहे. जे रसायन आज ना उद्या महाराष्ट्राला नक्की नेतृत्व देऊ शकत आहे असं त्या कालावधीमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. तुम्हाला त्यावेळेला अनुभव मिळाला. नव्याण्णव सालापासून सुद्धा दोन हजार चार सालापर्यंत तुम्ही मंत्री राहिलात.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.